सध्या बिग बॉस हिंदी हा कार्यक्रम चांगलाच गाजतोय आणि या कार्यक्रमातील सर्वात चर्चेत जोडी म्हणजे विक्की जैन आणि अंकिता लोखंडे. खऱ्या आयुष्यातील ही नवरा बायकोची जोडी बिग बॉसच्या घरात गेल्यानंतर प्रकाश झोतात आली आणि सगळीकडे त्यांच्या भांडणाची चर्चा सुरू आहे. आता काही दिवसांपूर्वी विक्की जैनची आई रंजना जैन या घरात गेली होती आणि घरातून बाहेर आल्यानंतर तिने आपली सुनबाई अंकिता लोखंडेविषयी खूप वादग्रस्त विधाने केली आहेत. एका मुलाखतीत त्यांनी सांगितलं की हिरोईनशी लग्न करणं हे काही सोपं नसतं, त्यासाठी खूपच खर्च करावा लागतो, तेव्हा हिरोईन पटते आणि माझ्या मुलाचं मन जिंकणं हे काही कोणत्या साध्या मुलीला जमलं नसतं. अंकिताने ते करून दाखवलं आणि मग तिच्यावर काही खर्च केला तर काय बिघडतो. अंकिता ही प्रसिद्ध अभिनेत्री असल्यामुळेच माझ्या मुलाला बिग बॉसच्या घरात जायला जमलं, नाहीतर ते शक्य झालं नसतं, असंही त्याला म्हणल्या. एकूणच बिग बॉसच्या घरात गेल्यामुळे अंकिता आणि विकी या दोघांच्या नात्यात मोठी फूट पडल्याचं दिसून येतंय. मग तुम्हाला हे सगळं खरं वाटतं की ड्रामा? नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन माहितींसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.